हॉटेलला जाऊन त्यांची कवा करून देतेली अशी वाट बघण्यापेक्षा तुम्ही सुद्धा घरच्या घरीच चिकन आणून अशी भाजी बनवून खा. घरच्या घरी गावाकडची ही बघा अशी चिकनची भाजी रबरबीत असा मी चिकनचा रसा केलाय बघा, नुसता लोणच्यासारखा. हे बघा, हे आणलंय अर्धा किलो चिकन. चिकन आपण पाणी ओतून धुवून घेऊया. हे का असं घाण निघतंय म्हणून चिकन धुवूनच घ्यायचं. दोन पाण्यानं ही चिकन मी स्वच्छ धुले. आता ह्याला हळद मीठ लावून ठेवूया. आता हळद टाकूया अशी, एवढं मीठ टाकते. असं हळद मीठ लावून घेतलं ह्याला दहा पंधरा मिनटं असंच हळद मीठ लावून मुरू देते. काही दोन चमचे तीळ आहेत भाजून घेते. चिकनची भाजी करणाऱ्यासाठी मी वाटण्यासाठी हे तीळ भाजून घेते. हे तीळ भाजून झाले काढून घेते. खोबरं भाजून घेते. खोबरे भाजून झाले त्या काढून घेऊया. हे मसाला भाजून घेते. हे चक्री फूल, दोन चार लवंगा, दोन चार मिरी आणि ही शहाजिरी हे भाजून घेते. ही मसाला टाकला का असा तर भाजी लई खमंग लागते. कधी बी चिकनची भाजी करताना हे आवर्जून टाकायचं. कांदा टाकते, कांदा जरा भाजून घेते. का एवढं आलं आहे यातच भाजायला टाकते. देशी लसूण आहे, एक गड्डा लसूण सोलला आहे ते बी भाजायला टाकते. कांदा भाजताना ह्यातच भाजून निघते. तेलाची धार सोडते. कांदा लसूण आलं चांगलं भाजले लाल, आपण आता काढून घेऊया. कोरडे मसाले गार झाले ते आपण वाटून घेऊया. आता हे तीळ टाकते, आता खोबरं टाकते, बारीक करून घेऊया. एक चमचा ह्यात बारीक केलेली धनिया पावडर आहे टाकून घेते. हे कांदा लसूण आलं गार झालंय, कोरड्या मसाल्यामध्ये हे सगळं कांदा ती टाकून बारीक करून घेऊया. कोथिंबीर बी थोडी घालूया, बारीक करून घेऊया. पंधरा मिनटं झाले, हळद मीठ लावून ठेवतं. आता हे हे चिकन आता आपण शिजायला टाकूया. का किती चांगलं मुरलंय. पातेलं ठेवलंय गरम करायला. तेल ओतून घेऊया यात. तमालपत्र टाकले, बारीक चिरलेला एक कांदा टाकूया.
आता कांदा लाल भडक तळलाय. आता ह्यात चिकन टाकून घेऊया आपण. हे पण मुरलंय हळदीत मिठात. दोन मिनटं असंच आपण तेलात परत का दोन मिनटं हलवून घेतलंय. ताट झाकून घेते ह्याच्यावर मी. झाकून ठेवून पाच मिनटं झाले, उघडून बघूया. हो का, मिठाचं पाणी सुटलंय. मिठाचं आणि हळदीच्या पाण्यात शिजा लागले चिकन. असं मिठाच्या पाण्यात शिजलं चिकन तर खायला खमंग लागतंय. मी आता हे असं शिजू देते. ताट ठेवून पाणी ओतते, म्हणजे त्याचं बी आहे अंगचं पाणी आणि हे बी वरनं पाणी ताटात ठेवलं का घामानं अजून त्याला पाणी सुटतंय, म्हणून वरनं बी आपण पाणी ओतून ठेवूया. हो का, पाणी ओतून ताटात ठेवलं होतं, उघडून बघूया. मिठाचंच लय पाणी झालंय, त्यामुळं आता वताची गरज नाही. बास आता एवढंच पाणी, एवढ्याच पाण्यात हे चिकन शिजू द्या. आता गरम पाणी वताची गरज नाही लय. हाय आता चांगलं शिजतंय. आता नाही वतायचं, पाणीच नाही वतायचं, बास झालं एवढंच पाणी. आटलं का पाणी बघूया. बिन पाणी घालता मीठ भरपूर टाकलेलं, मिठात आणि हळदीतच शिज तेलात शिजलंय बघा हे. अजूनपर्यंत ह्याला मी पाणीच वतलं नाही. शिजलंय का बघूया. लोकांनी ते मिठाच्या पाण्यात शिजलंय बघा हे. एवढं पाणी त्यात होतोय म्हणजे मऊ लुसलुशीत शिजतंय. ही चमचा ह्याच्यात ठेवल्यामुळं ह्याचा मसाला लागलाय बघा. हो का, थोडं पाणी गरम करायचं आणि त्यात वतायचं. एवढं पाणी वतलं का नाही मग ती शिजतंय, सगळं पूर्ण शिजलं म्हणायचं. हे पाणी आता गरम झालंय. हो का, हाय अजून ह्याचं अंगचंच पाणी हाय कर, पण एवढं वतून घेते ह्यात. आत्ता वतलंय पाणी त्यात. पाणी वतलंय हे आता पातेलं मी उतरून घेते आणि मसाला थोडा परतून घेते. कांदा ती भाजायला घेतलेलं इकडे आहे, ह्यातच मी मसाला परतून घेते. ही बारीक केलेलं वाटण सगळं ह्यात टाकून घेते. कांदा भाजताना लसूण आलं आपण भाजून घेतलं होतं, पण ते काही एवढं चांगलं भाजलं जात नाही. त्याचा आल्या लसणाचा भाजीत जरा उग्र वास येतोय म्हणून हे वाटण असं परतून घ्यायचं. असं चांगलं जरा वेळ परतून घेऊया. हे आहे घरचं काळं तिखट, आंबारी चटणी एवढी चमच्याभर, चिकन मसाला. त्यात काय आपण मीठ टाकणार नाही, कारण चिकन शिजू घालतानाच त्यात भरपूर मीठ टाकलंय, त्यामुळं आता मीठ टाकायची काही गरज नाही ह्यात. मसाला खाली लागू नये म्हणून हे मिक्सरचं भांडं मी धुवून घेतलंय, हे पाणी ओतते.
हे बघा, मसाल्याला तेल सुटा लागले, म्हणजे आपला मसाला परतून तयार झालाय. मग मी चिकनमध्ये पाणी ओतलं आणि पातेलं खाली उतरून ठेवलं. तुम्हाला वाटलं असेल असं का उतरलं खाली, कारण आता ती पातेल्यातलं चिकन ह्यात ओतणार आहे मी. ह्यात ओतून थोडीशी उकळी काढणार. असंच मसाल्यासोबत पाच मिनटं ह्याला शिजू द्या. थोडी टाकूया कोथिंबीर. हे बघा, भाजी खाण्यासाठी तयार झाली. हॉटेलला कशाला जायला लागतंय, हॉटेलसारखीच बघा घरी केली मी भाजी. कशी केली गावाकडच्या पद्धतीनं रबरबीत असा मी चिकनचा रसा केलाय बघा, नुसता लोणच्यासारखा. हॉटेलला जाऊन त्यांची कवा करून देतेली अशी वाट बघण्यापेक्षा तुम्ही सुद्धा घरच्या घरीच चिकन आणून अशी भाजी बनवून खा. घरच्या घरी गावाकडची ही बघा अशी चिकनची भाजी. ही बघा, ही बाजरीची भाकर आहे. बाजरीची भाकर आहे का चुलीवर केली आहे मी. हे बघा कशी भाजली छान पाहिजे तशी आपल्याला अशी केली मी ही बाजरीची भाकर. बाजरीची भाकर म्हणा, रबरबीत ही चिकनचा रसा म्हणा, फोडणीचा भात म्हणा, त्याला तोंडी लावायला कांदा दही म्हणा, लिंबू म्हणा, ही सगळं आपण घरच्या घरी जर केलं तर हॉटेलला जायची काय गरज आहे. मी केलंय असं, माझं जर तुम्हाला आवडलं असलं केलेलं तरी तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा आणि कसं झालंय मला नक्की सांगा.